बरोबर.
शेती आपल्यापुरती करा, पण शेतीला लागून एक जोडधंदा असावा, कारण जेणेकरून तुम्हाला खर्च मेंटेन करता येईल. एक वर्ष फक्त सोयाबीन 6,000 झाली तर तेल 140वर गेलं.
हो हो हो.
मग सोयाबीन परत 4,000 3,000वर आली, मग तेल कमी झालं का?
नाही कमी झालेलं.
मग ते मरणार ना ते शेतकरी, जगन कसं ते?
तर आजच्या शेतीच्या बाबतीमध्ये किंवा भूतकाळातली शेती, आजची वर्तमानाची आणि भविष्याची शेती याच्याबद्दल तुम्ही कसं बोलाल, तुमचं काय मत मांडाल?
आजची शेती म्हणजे नुकसानदायी शेती. म्हणजे 2.5 फुटावर मिरची होती, ते एक ठिबक ते 1.25 फुटाचं वाया जात होतं ड्रीप.
हां, 1.25 फुटावर असतं, बरोबर आहे, इनलाईन ड्रिप.
हां, मग याच्यात काय लावतं, मग त्याच्यात मी गवार लावली, ती म्हणजे सरळ उगते.
हां,
की आपल्याकडं म्हण आहे की शेतकऱ्याला पिकवता येतं पण विकता येत नाही.
बरोबर. हां.
तर मिरचीला काय 1500 भाव होता त्या काळात, 15 रुपये.
हम्म, हम्म.
मी 40 रुपये किलो विकली, 10 रुपये पावशेर, 10 रुपये पावशेर, मी फक्त पॅकिंग करून विकली.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी जयराम साबळे आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे Nipras Shetakari यूट्यूब चॅनलमध्ये. गप्पा गावाकडल्या टॅलेन्टच्या ह्या सदराखाली आज आपण एक मान्यवर व्यक्तीचं स्वागत करत आहोत, ज्या मान्यवर व्यक्तींनी गावाकडे राहून शेतकऱ्यांबाबत, शेतकरी पुत्र असून शेतकरी शेतीसाठी जे त्यांचे योगदान आहे आणि शेती क्षेत्रामधून चित्रपट क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवला आहे. ते मान्यवर केवळ शेतकरी नसून एका सुप्रसिद्ध चित्रपटाचे डायरेक्टर, लेखक आणि शेतकरी आशय असलेल्या कथेचे ते सर्वस्व आहेत. त्यांचा आत्ताच प्रदर्शित झालेला FAAS हा चित्रपट हा 55 देशांमध्ये वेगवेगळ्या पुरस्कारासाठी नामांकित झाला, पुरस्कार प्राप्त झाला, 180 पेक्षा जास्त पुरस्कार मिळालेला.
शेतकऱ्याच्या घरात शेतकऱ्याचा बाप काम करतो, आई काम करते, त्याची बायको काम करते, त्याचा पोरगा काम करतो, तो काम करतो. घरात एवढी सगळी माणसं काम करतात, मग श्रीमंती कोणाच्या घरात असायला पाहिजे? आमच्या तुमच्या.
साहेब, एक PM होता.
हा, कोण तर म्हटलं आता?
शेतकरी आहे साहेब.
आईला त्याला पण आताच मरायचं होतं का?
आमचा माणूसच उरला नाही तर काय करायचं तुमच्या अनुदानाचं?
ही परिस्थिती अशीच राहिली ना तर गावची स्मशान होतील एक दिवस. मग साहेब, आपण त्या शब्दा उगाचच घेत बसतो का?
बोलणं सोपं असतो, पण तेवढंच अवघड असतं जगणं.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आताच FAAS ह्या चित्रपटाचा ट्रेलर पाहिलेला आहे. तर आपल्यासोबत आहेत FAAS चित्रपटाचे लेखक डायरेक्टर मान्य श्री अविनाश कोलते पाटील.
नमस्कार. नमस्कार.
अविनाशजी, आपण शेतीची नाळ ही सोडली नाही, स्वतः शेतकरी आहात, शेतकरी पुत्र आहात आणि शेतीमध्ये असताना, गावाकडे असताना तुम्हाला चित्रपटसृष्टीकडे किंवा फिल्म इंडस्ट्रीमध्ये तुम्ही पदार्पण तर केलं आणि दमदार चित्रपटांनी सुरुवात करून 180पेक्षा जास्त पुरस्कार प्राप्त असणाऱ्या 55 देशामध्ये तुम्हाला पुरस्कार मिळालेला आहेत. तर ही प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
<clears throat> मुळात मी शेतकरी कुटुंबात जन्मलो खरा, पण मी शाळेत असतानाच मला नाटकाची याची त्याची आवड होती. म्हणजे शाळेत आम्ही ते बालनाट्य वगैरे करायचो. पुन्हा गणपतीमध्ये ते बालनाट्य असायचे ते करायचो.
हो,
त्याच्यानंतर कॉलेजमध्ये असताना मग गॅदरिंग वगैरे या सगळ्या गोष्टी करायचो. तर तेव्हापासूनच ती आवड होती. नंतर कॉलेज संपल्यानंतर काही 2-1 वर्ष सर्व्हिस केली, 2-3 वर्ष. त्यानंतर मग औरंगाबादला राज्यनाट्य स्पर्धा होती. तर राज्यनाट्य स्पर्धेमध्ये मी सहभागी झालो आणि तिथून पुढं मग ते राज्यनाट्यमध्ये आम्हाला सेकंड प्राईज आलं.
बरं बरं
त्यामुळं मग ते आणखीनच हे वाढली त्याची इच्छा वाढली की आपण या क्षेत्रात करू शकतो म्हणून. त्यानंतर आमचे तिथले औरंगाबादचे बरेच मित्र होते, त्यांनी ते एक शॉर्ट फिल्म वगैरे करायचे. मग त्यांच्यासोबत आम्ही एक नवी पहाट नावाची एक शॉर्ट फिल्म केली.
बरं बरं. नवी पहाट. बरं,
हां, त्यात मी कलाकारच होतो. ॲक्टरची भूमिका, लीड रोलची भूमिका मी केली होती.
ओके. सर, साधारणतः कोणत्या वर्षी ही तुमची शॉर्ट फिल्म?
ही आमची 2006-7चा काळ होता, 5-6चा काळ होता.
ओके.
त्या काळात आम्ही तिथं औरंगाबादला करायचो छोटे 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 असे. त्याच्यानंतर आम्ही काय ते व्हिडिओ सॉन्ग वगैरे CDमध्ये जे यायचे त्या काळात.
हो हो, बरोबर आहे.
हां, मग नंतर CDचे सिनेमे करायचे, एक एक तासाचे, दीड दीड तासाचे, असे देवावरचे, याच्यावरचे, यात्रेसाठी असे सिनेमे आम्ही करत राहायचो.
हां हां. हो हो हो, बरोबर आहे. मला आठवतंय, नळणीची यात्रा होती आणि त्या नळणीच्या यात्रेचा तुम्ही एक व्हिडिओ आणि त्याचे सॉंग्स वगैरे बनवले होते.
हां. हां हां, काळूबाबाची, हां, काळूबाबाची यात्रा होते.
हां, काळू मामाची या.
काळूबाबाची आमच्या तिथे दरवर्षी यात्रा भरते.
बरोबर बरोबर.
हां, तर यात्रेसाठी मग काळूबाबाचे सॉन्ग केले. काळूबाबाचा एक चित्रपट पण केला होता मी.
म्हणजे हा काळ कधी 2007 आणि 8, 10 वगैरे या दरम्यान.
हा, 8, 9, 10, 11 असं या काळात.
ओके ओके, हां. आणि त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर मग माझ्या मुंबईच्या बऱ्याच लोकांशी ओळखी झाल्या, मित्र झाले.
बरं,
तो त्यांच्या त्या मित्रांमुळे मग माझा संपर्क शिवाजी लोटन पाटील यांच्यासोबत आला.
ओके, हां.
हां, मग
शिवाजी लोटन पाटील खूप सुप्रसिद्ध डायरेक्टर आहेत.
हां, तर त्यांचा धग हा सिनेमा सुरू होणार होता.
हो
तर त्या सिनेमाला मी असिस्टंट डिरेक्टर म्हणून त्यांच्यासोबत काम बघितलं आणि 2011च्या काळात त्याला नॅशनल पुरस्कार भेटला होता धगला.
हो, हां हां. हो, भेटला होता 2011मध्ये धगला राष्ट्रीय पुरस्कार.
हां हां, नॅशनल पुरस्कार होता.
हो हो.
मग त्यानंतर शिवाजी सरांचं आमचं चांगलं झालं. मग शिवाजी सरांसोबत मी हलालला होतो. त्याच्यानंतर भोंगा हा सिनेमा केला, त्यांच्यासोबतच होतो. असे 2-3 सिनेमे केले. त्यानंतर मग कालांतराने बऱ्याच दिवसानंतर मग FAAS या सिनेमा करायचं ठरवलं.
ओके.
ठरवलं तर मग त्याला पैसा वगैरे हे सगळं उभं कसं करायचं या सगळ्या गोष्टी मग मला माहेश्वरी पाटील चाकूरकर, लातूरच्या चाकूरच्या यांना म्हणजे यांची भेट झाली आणि यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला सहकार्य करू, विषय चांगला आहे, तुम्ही मांडा.
हो हो.
मग त्यांनी बरंचसं सहकार्य केलं. त्यांनी सिनेमा म्हणजे पूर्ण निर्मिती त्यांनीच केली.
निर्मिती, हो, प्रोड्युसर त्याच आहेत.
हां, प्रोड्युसर त्याच होत्या आणि त्यांच्यामुळं हा FAAS हा सिनेमा आज बघायला भेटला.
हो, बरोबर आहे. FAAS ह्या सिनेमाचं यश, हे ह्या सिनेमाचा एवढा मोठा डंका झाला आहे, एवढं मोठं यश आहे आणि ह्या चित्रपटाची मूळ जी गाभा आहे तो शेतकरी आहे. मग तुम्हाला गावाकडले आपण, तुम्ही स्वतः शेतकरी, मग FAAS चित्रपटाचा
हां, मुळात आता शेतकरी हा गाभा आहे, पण मग मी स्वतः शेतकरी होतो ना आणि मला त्या सगळ्या गोष्टी मी जवळून बघितलेल्या, अनुभवलेल्या आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे मला जास्त त्रास नाही झाला ते लिखाणामध्ये किंवा मला असं उगाच काही म्हणजे आवाक काही करायचं काम नाही पडलं की म्हणजे उगाचच सोंग घ्यायचं किंवा काही उगाचच टाकायचं शिल्लकचं किंवा अति आक्रोश दाखवायचा, अशा काही गोष्टी करायचं काम नाही पडलं.
बरोबर आहे.
मी जे काय वास्तविक होतो त्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला की आज स्थिती काय आहे, की आता उगाचच रडपडच दाखवायची सिनेमात असं हे नव्हतं.
नाही, हां, नाही, शेतकऱ्याची व्यथा तुम्ही खूप सुंदर प्रकारे मांडलेली आहे.
आणि तसं हां, आणि असं काही हे पण होत नाही की बुवा सगळे लोक रडतातच असं काही नसतं. कारण दुःख हे नुसतं रडून नसतं दाखवता येत, तर ते न बोलताही दाखवता येतं. तर मी असं वास्तविक बरंचसं चित्रण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या गोष्टी डोळ्याने बघितलेल्या आहे रोजच्या. आम्ही रात्रंदिवस शेतात राहतो, रात्रंदिवस आम्हाला ते पावसाचा अनुभव आहे, इचुकाट्याचा अनुभव आहे, विहिरीचा अनुभव आहे, पडायचा अनुभव आहे, पोहायचा अनुभव आहे, हे सगळे अनुभव आहेत. त्याच्यामुळे मला असं विशेष काही हे नव्हतं, म्हणजे जास्त त्रास नाही झाला त्या गोष्टी.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि लोकेशन सगळं बघण्यातले होते, त्याच्यामुळं काही अडचण नव्हती. आणि गावाकडची सगळी मित्रमंडळी, हां, एक बोलवले की 10 यायची.
बरोबर.
म्हणजे मला याची गरजच नाही पडली. म्हणजे आपण जे ज्युनियर आर्टिस्ट म्हणतो, तर ज्युनियर आर्टिस्ट काय आमचं कोणालाही उभं केलं आहे बाबा हे एक डायलॉग बोल, की ते लगेच डायलॉग बोलून घ्यायचं.
हो हो हो, बरोबर.
म्हणजे ज्युनियर आर्टिस्टला जरी 2-3 टेक करणं लागतात, हे आमच्या गावाकडचे लोक एका टेकमध्ये, वन टेकमध्ये लगेच बाहेर, हा आणखीन काही बोलायचं का, बस, असे लोक.
हो. <laughs> म्हणजे जे गावाकडलं खरं टॅलेंट जे आहे, मुळात आपल्या ज्या चर्चेचा किंवा आजचा असा विषय आहे की गप्पा गावाकडल्या टॅलेन्टच्या, तर हे खरं टॅलेंट आहे गावाकडलं.
हां हां हां, ते लोक असे विचारत, ते म्हणते फक्त काय बोलायचं तेवढं सांग बस, येतात बोलून चालल्या जातात आणि सहज बोलतात ते.
बरोबर. हो. <chuckles> हो, बरोबर आहे.
हां
तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी चित्रपट काढला, पण तुम्ही स्वतः शेतकरी आहात, तर तुम्ही तुमची शेती आहे, तुमच्या स्वतःच्या शेती संदर्भामध्ये किंवा शेतीमध्ये तुम्ही बरेच वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा नाही, मी वेगवेगळे नाही केले, मी एकच वेळेस केला होता. काय होतं की आपल्याकडं म्हण आहे की शेतकऱ्याला पिकवता येतं पण विकता येत नाही.
बरं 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 बरोबर आहे.
तर माझं असंच झालं होतं, एकदा मी मिरची लावली होती आणि मिरचीमध्ये म्हणजे 2.5 फुटावर मिरची होती, ते एक ठिबक ते 1.25 फुटाचं वाया जात होतं ड्रीप.
हां, 1.25 फुट असतं, बरोबर आहे, इनलाईन ड्रिप.
हां, म्हणलं याच्यात काय लावतं, मग त्याच्यात मी गवार लावली होती, म्हणजे सरळ उगती मिरचीच्या मध्ये
हां, 2 मिरचीच्या मध्ये गवार लावली.
गवार लावली होती. म्हणलं ठिबक हां, पाणी वाया जाणार नाही आणि ती सरळ उगती, त्याच्यामुळे मिरचीला त्रास नाही.
बरोबर आहे. हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग गवार लावली आणि मग मी काय झालं की एक दिवस आमच्या तिथं म्हणजे नळणीच्या बाजूला केदारखेडा एक मोठं गाव आहे, तर तिथं बाजार भरतो गुरुवारला.
हो हो. हं.
तर मी 2 कॅरेट, आपलं एका कॅरेटमध्ये 20-22 किलो गवार मावती, 2 कॅरेट गवार घेतली आणि सकाळी 6 वाजता मी गेलो बाजारला.
हं, हं.
दिवसभर आम्ही तोडले आधीच्या दिवशी आणि बाजारला गेलो.
हां हां हां.
बाजारला गेलो, 2 कॅरेट मला 150 रुपयाला मागितले.
अरे बा,
150 रुपये मला मागितल्यावर मी थोडं हेच होऊन गेलो.
म्हणजे
म्हणलं मला पेट्रोलच लागलं आहे 50 रुपयाचं आणि त्यात 100 रुपयांत तोड्याची मजुरी, ते लावायचा खर्च. मग मी तसं परत घेऊन आलो. वडील तरी मला बोलले की म्हणे हे काय म्हणतात ते आमच्याकडे म्हणतात ते हे मरेल मुर्दा आहे, तिकडं मशानातच जाळून यायचं, घरी नाही आणायचा.
हं, हं.
म्हणजे शेतीचे सगळे मालाला मरेल मुर्दाच म्हणतात.
नाशवंत ना, मरल मुर्दा म्हणजे नाशवंत आहे. मुळात शेतीचं पीक हे नाशवंत आहे.
हां, असे सगळेच का म्हणतात मला आता घरी आणायचं नाही म्हणे, परत तो नेऊन घालायचा.
बरोबर आहे. हां
मी आणला परत, मी घरच्यांना सांगितलं म्हणे याला स्वच्छ धुवून काढा.
हां हां.
आणि मी तिथूनच आमचं सिल्लोड म्हणून तालुका आहे, भोकरदन आणि सिल्लोड, तर मी तिथून तालुक्याच्या ठिकाणी गेलो आणि तिथून कॅरीबॅग घेतल्या विकत.
हो हो. बरं.
तर कॅरीबॅग घेतल्या तर मी फोटोग्राफी वगैरे या सगळ्या धंद्याची आपल्याला म्हणजे पहिल्यापासून सवय होती. तर त्याच्यामुळं मग मी काय केलं, येताना स्टिकरच छापून आणले.
हं,
स्टिकर तयार केले मित्राचे तिथं फोटोशॉपवर, याच्यावर बसलो फोटोशॉपवर, त्याला मला असं असं स्टिकर तयार करून घे. स्टिकर तयार केलं, त्या पन्नीला स्टिकर लावले, पन्नीमध्ये अशा गवार उभ्या भरल्या, म्हणजे अशा शेंडेवरती बुडूक खाली, तर ते दिसायला बी मस्त दिसायचं आणि पन्नी मस्त चमकदार होती.
हं. बरं बरं बरं. हो हो हो. हां.
आणि नंतर काय घरी आलो, ते पन्न्या पॅक केल्या पावशेर पावशेरच्या आणि 10 रुपये पन्नी, 10 रुपये पन्नी असं गावात विकलं.
बरं.
संध्याकाळी 1750 रुपये आले मला, 1750. ते बी आजूबाजूच्या खेड्यात, शहरात जायचं काम नाही पडलं.
म्हणजे
150 रुपयात 1750.
शेतमालाला भाव नाही म्हणून आपण हार न म्हणता किंवा खचून न जाता पर्यायी व्यवस्था किंवा आपण त्याला व्हॅल्यू ॲडिशन कसं करू शकतो, तर हे उत्तम उदाहरण तुम्ही दिलं याचं.
हां हां हो, त्याच काळात मग मी नुसतं गवारच नाही विकली, मग जी मिरची होती तर मिरचीला काय 1500 भाव होता त्या काळात, 15 रुपये, मी 40 रुपये किलो विकली.
हां. हं, हं.
10 रुपये पावशेर, 10 रुपये पावशेर, मी फक्त पॅकिंग करून विकली.
पॅकिंग करून विकली.
आणि मला तिथे खेड्यातच विकली ना, मी आजूबाजूच्या खेड्यात विकली, लोक घेतात ना.
बरोबर आहे.
लोकं घेतात, लोकांना रोज भाजी लागते, सगळ्या गोष्टी लागते, मिरची लागते. पण तुम्ही आता क्विंटलला न देता त्याला भाव नाही, तुम्ही जाऊन देऊ शकत नाही, फक्त तेवढे हे झाले.
बरोबर आहे. म्हणजे जसं आपण रोडवरती एखादा भाजीपाला घेऊ तर त्याचा भाव आणि तोच भाजीपाला आपण मॉलमध्ये जर घेतला किंवा तो जर आपण पॅकिंगमध्ये घेतला, पॅकेड फूड जे आता नवीन आलेले जे काही ट्रेंड येतोय, तर पॅकिंग घेतलं तर नक्की त्याचे रेट जास्त येतं.
हां.
म्हणजे तो तुम्ही तेव्हा म्हणजे साधारणतः हा कोणत्या वर्षाचा काळ आहे?
हा 11-12चा काळ असेल.
नाही, 11-12 म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही एक 13 वर्षापूर्वी तुम्ही ही स्वतःच्या शेतामध्ये आणली की भाव भाव नाही म्हणून व्हॅल्यू ॲडिशन किंवा त्याला पॅकिंगमध्ये आणलं.
हां. हो.
Great sir, great.
हां, नाही त्याच्यानंतर तर आता तुम्ही जर मॉलचं बघसाल तर ते लोक ग्रेडिंग करतात. माल आपलाच आहे, फक्त ग्रेडिंग करतात, छोटा मोठा वगैरे सगळं वेगवेगळं करतात.
बरोबर आहे. ग्रेडिंग बरोबर आहे.
हेच जर शेतकऱ्याने स्वतः केलं तर भाव भेटेल.
हं, हं. बरोबर आहे.
हां, तुमचा माल चांगला असला भाव भेटणारच.
अविनाशजी, शेती आणि आता तुम्ही जी शेती केलेली आहे किंवा आजची जी शेती आहे किंवा भविष्याची जी शेती असेल याच्याबद्दल ॲज अ शेतकरी म्हणून किंवा एक अभ्यासक आहात तुम्ही, चित्रपट दिग्दर्शक आहात, लेखक आहात, तर लेखन करताना सर्व अंगाने तुम्हाला अभ्यास करावा लागतो, विचार करावा लागतो, नंतर ते लिखाण होतं. तर आजच्या शेतीच्या बाबतीमध्ये किंवा भूतकाळातली शेती, आजची वर्तमानाची आणि भविष्याची शेती याच्याबद्दल तुम्ही कसं बोलाल, तुमचं काय मत मांडाल?
आजची शेती म्हणजे नुकसानदायी शेती.
हं, हं, हं.
आजच्या शेतीला शेती नाही म्हणता येत, कारण आजच्या शेतीचा खर्च एवढा वाढला आहे, उत्पन्नाच्या उलट झालं आहे.
बरं. हे बरोबर आहे.
हां, कारण आज तुम्ही बघा, आज आता मी कालच मी बाजारात गेलो होतो, 1500ची खताची गोणी आज 2000ला झाली.
हं. हो, ही सत्य गोष्ट आहे.
हां, भाव वाढत चाललेत, खताचे भाव वाढत चालले, बियाण्याचे भाव वाढत चालले, तुमच्या औषधांचे भाव वाढत चालले, तुमच्या खाद्यपदार्थाचे म्हणजे बाकीचे याचे भाव वाढत चालले, पण तुमच्या शेतमालाला भाव नाही आहे.
हो. बरोबर आहे.
भाव नाही आहे. आता सध्याची स्थिती जर बघितली ह्या वर्षीची, तर आम्ही मक्का 1400-1200न विकली. आता 1400-1200न जर मक्का विकायची म्हणल्यावर अंडं पण महाग आहे हो.
हो.
अंडे विकायला पुरते, अंडं महाग आहे, 1200 रुपये अंडं, 15 रुपये, आणि 12 रुपयांना तुम्ही मक्का विकताय.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि हा कुठून काळ चालला आहे? गेल्या 10-15 वर्षापासून 12च रुपये ना, त्याच्यात काही वाढलं नाही.
बरोबर आहे.
एक वर्ष फक्त सोयाबीन 6000 झाली तर तेल 140वर गेलं.
हो, हो, हो.
मग सोयाबीन परत 4000 3000वर आली, मग तेल कमी झालं का?
नाही कमी झालेलं.
मग ते मरणार ना ते शेतकरी, जगन कसं ते?
बरोबर आहे.
जगूच शकत नाही ना ते, त्याला तेल तर आणावंच लागणार आहे. जसं सोयाबीनचे भाव घसरले तसं तेलाचे भाव घसरायला पाहिजेत.
बरोबर आहे.
आता मी लहान असताना तुम्हाला आठवत असेल तर आपण लहान असताना 4 रुपये किलो साखर होती.
हं, हं, हं. हो.
4 रुपये किलो साखर होती, तर त्या काळात ऊसाचे भाव होते 1800-1500.
हं.
आता ऊसाचे भाव किती झाले? 2200-2500.
बरोबर आहे.
किती पटीने वाढले? एक पट तरी वाढले का?
मग नाही.
दुपटीनं तरी झाले का?
हां, दुप्पट पण नाही झाले समजा किंवा हो, 10 पट वाढले.
साखर आज 40 रुपये, 10 पट वाढली. मग हे जे तुम्ही बघसाल ना की हा माल जो कच्चा माल आहे तो एक पटही वाढत नाही आहे आणि हा पक्का माल 10 पट वाढतोय.
हं, हं.
हे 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 होतंय.
हे मोठी दरी आहे. हे बी बरोबर.
हां, याच्यामुळं ह्या शेतकऱ्याला जर इथं आणायचं असेल तर याला किमान इथपर्यंत तरी आणावं लागेल.
बरोबर आहे.
हां, हे हे जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत हा जो शेतकरी आहे ना, हा इथून इथून असं खालीच कोलॅप्सच होत चालला आहे, संपतच चालला आहे, त्याला वरती निघताच येत नाही आहे. तर बाजारभाव जे भेटत नाही आहे. आज तुम्ही दलालाकडे जाता, म्हणजे दलाल म्हणजे तुमचे आडतवाले, आडतवाले जाते ते तुमची मशीन, ते मशीन तुमचं हे ग्रेडिंग करते, काय माउचर तपासते.
हो. हं, हं, हं.
आता मी 8 ते 10 मशीन चेक केल्या, एकाही आडतवाल्याचं मशीन असं सेम नाही आहे.
हं. बरं.
आता याच्यात कृषी अधिकाऱ्याची किंवा तुमचं जे कृषी ऑफिस आहे, हां, यांचं याच्यावर हे पाहिजे, नियंत्रण पाहिजेत ना.
कृषी उत्पन्न बाजार समिती जे आहे, हां. नियंत्रण पाहिजे. बरोबर आहे. हां.
हां, आज तुम्ही आता जी मक्का मी इथं घेतली, इथं तुमचं 37 मावचर येतं, दुसऱ्या दुकानात गेलं तर 32 येतं, तिसऱ्या ठिकाणी 18 येतं, चौथ्या ठिकाणी 25 येतं.
हं. बरोबर आहे.
तर हे कशामुळं?
हो, हो, हो.
आणि मग 37वाला भाव कमी घेतो, याच्यामुळे भाव कमी घेतो, मावचर जास्त आलं म्हणजे भाव कमी.
बरोबर आहे.
तुम्ही सगळ्यांचे मशीन तपासा ना एकदा, एकदा ते जमा करा.
बरोबर. हे खरं आहे.
ह्या अधिकाऱ्यांनी जर यांच्यावर वास ठेवला तर शेतकऱ्याला किमान आहे तो भाव तर भेटेल.
बरोबर आहे.
आणि तुम्ही आज शेतीचा खर्च जर बघितला तर शेती पडीत पडू देणं हे सगळ्यात सोपं, कारण जो खर्च आपण लावतोय तो खर्च किमान घर किराणा होईल किंवा एखाद्या मुलाची फी भरता येईल, कारण पैसे ते खिशातून टाकावं लागत आहेत.
हं.
आता तुम्ही काढणीचा खर्च बघा किती झाला आहे.
हो, काढणीचा खर्च वाढलेला आहे.
हां, 15,000 रुपये एकर मक्का घेतल्या सोंगायला.
हं.
हां, त्याच्यानंतर तुमचं उपनेरवाला 140 रुपये क्विंटल उपनेरवाला घेतो. तुम्ही जर आज मक्काचा हिशोब घेतला तर आज तुम्ही मक्का बघा, मक्काची बॅग तुम्हाला लावायला 2,000 रुपयाला भेटती एक बॅग.
हां, हां. हो. हं.
एका एकरात 2 बॅग पडतात, 4,000 तुमचे ते गेले.
हं.
तुमचा ट्रॅक्टर पेरणारा घेतो एक एकराचे 1,500 रुपये, 2,000 रुपये.
हं, हं.
त्याच्यानंतर नागाटी 2,000 रुपये, त्याच्यानंतर रोट्यावेटर ते 1,500 रुपये, 4 अन् 4 8, 8 आणि हे 9,500 तुमचे इथं गेले. त्याच्यानंतर तुमचे खतं, बी बियाणं, खते, औषधी, हां, ते भाव 3 वेळेस खत टाकावं लागतं.
खतांचे एक वाढलेले भाव आहेत. हो.
हां, 2-2 गोण्या जरी पकडल्या तुम्ही तर 2-2 3-3 हजार रुपये, म्हणजे एका याला 4,000 रुपये लागू राहिले तुम्हाला.
बरोबर आहे.
हां, 4 त्रिक 12 ते झाले. तुम्हाला 1 एकर मक्का सोंगायची म्हणलं 15,000 रुपये घेऊन राहिले मजूर, ते 15,000 गेले, 140 रुपये क्विंटल आडतवाला घेतोय. हे सगळा हिशोब तुम्ही मिळवा. मक्का एकरी किती 40 क्विंटल होती, लय झाली तर 40च्या वर होत नाही पावसाळी.
होत नाही. हो.
आता लोक म्हणतात की 50 झाली, 60 झाली, सगळ्यांना नाही होत, सगळ्यांना नाही होत.
हं, हं.
60 जरी झाली काही जरी झाली, 14ला जर विकली काय भाव भेटवाला? आणि त्याच्यानंतर आडतपर्यंत त्याला न्यायचं मक्काला तर 1,500 रुपये ट्रॅक्टरवाला घेतोय.
बरोबर आहे.
हा हातात काय पडतंय तुमच्या?
म्हणजे एकंदरीत ते पीक पिकवायला लागणारा जो खर्च आहे, कॉस्ट ऑफ कल्टिवेशन आणि येणारं उत्पन्न जे यील्ड आहे, ह्या दोन्हीमध्ये
उत्पन्न जे म्हणतो तुम्ही, उत्पन्न जर म्हणसाल तर उत्पन्न 40 क्विंटल होतं, उत्पन्न ठीक आहे, उत्पन्नाला भाव नाही आहे.
भाव नाही आहे.
हां, उत्पन्नाला योग्य दर भेटत नाही आहे.
म्हणजे येणारा जो पैसा आहे, बरोबर आहे, तो तेवढा नाही आणि होणारा खर्च मात्र तो वाढत चालला आहे किंवा तो फिक्स आहे, परमनंट आहे की तो खर्च तेवढा होणारच आहे.
हां, वाढतच चालला आहे. हां हां, मग तुम्ही रात्रीचे पाणी द्या, दिवसा पाणी द्या, ते तुमचं घरचंच, मोटर जळाली ते तुमचं, हे एवढा खर्च जर तुम्ही बघितला.
बरोबर आहे. बरोबर आहे. मग तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न एवढ्या जवळून अनुभवताय किंवा तुम्ही स्वतः शेतकरी हे प्रश्न पाहताय.
हा, मी ते मांडण्याचा प्रयत्न केला फासमध्ये. तुम्ही FAAS जर बघितला ना तर त्याच्यात मी सांगितलं की बाबा म्हणजे बऱ्याच गोष्टी त्याच्यात मुद्दे मांडलेत की शेतकरी जगूच शकत नाही म्हणून.
हो, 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 हो. जगू शकत नाही.
हां, आज तुम्ही बघा, नोकरी करणारा माणूस, शहरामध्ये माणूस जर नोकरी करतो तर त्याच्या घरात तो एकटा नोकरी करतो आणि त्याच्या घरात कुटुंबात किती लोक असतात?
बरोबर आहे. हं.
त्याची बायको, त्याचे 2 पोरं, आई वडील, हे सगळे किती लोक आहेत?
बायको, 2 मुलं, आई-वडील.
6, 5 लोक बसून खातात, एक जण काम करतो.
हं. काम करतो.
आणि शेतकऱ्याच्या घरात शेतकरी काम करतो, त्याची बायको काम करते, त्याची लग्नाला आलेली पोरगी काम करते, पोरगं काम करतं, म्हातारं काम करतं, म्हातारी काम करते, बैल नागर ओढतात, कुत्रं राखण करतं, एवढे सगळे लोक काम करून तोच गरीब आहे.
हां. हो. मुलगी काम करते. बरोबर. तोच गरीब आहे. ह्या शेतीच्या आजच्या परिस्थितीवरती तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल किंवा भविष्याची शेती कशी असावी असं तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कसं आहे?
शेतीविषयी तर मला असंच म्हणायचं शेतकऱ्यांना की शेती करा, पण शेतीला एक जोडधंदा असावा.
हं. बरोबर.
शेती आपल्यापुरती करा, पण शेतीला लागून एक जोडधंदा असावा, कारण जेणेकरून तुम्हाला खर्च मेंटेन करता येईल.
हं. बरोबर आहे.
हां
म्हणजे शेताचा जो खर्च आहे तो तर आहे, पण जोडधंदा असेल तर दैनंदिन जो खर्च आहे तो त्यातून होऊ शकतो.
हां, तुमच्याजवळ दुधाचा दुधाचा असेल किंवा तुम्ही बकरी शेळी पालन करू शकता, तुम्ही वराह पालन करू शकता, कोंबडी.
म्हणजे उदाहरणार्थ समजा गाय, हां, दूध असेल, गाय म्हशी असेल, शेळी पालन आहे. हां, हां.
1 एकर मक्का लावणं बंद करा, 1 एकरात ते करा ना.
कुक्कुटपालन आहे. हां, बरोबर आहे.
हां, 1 एकरात ते करा. तुम्ही शेततळ असेल तर मच्छी पालन करा.
हां.
ह्या सगळ्या गोष्टी ना तुम्हाला. पण 10 एकर शेती ज्या माणसाकडे ना त्यांना 2 एकर याच्यासाठी वापरा, शेतीसाठी 10 एकर ठेवूच नका. कारण शक्य ते 2 एकरात होतच काय, होणारच काय.
बरोबर आहे. हा एक बरोबर आहे. महत्त्वाचा मुद्दा मांडला तुम्ही, की शेतीला जोडधंदा असावा.
एक बकरी एका महिन्याला 1000 रुपये देते.
हं, हं.
तुम्ही व्यवस्थित जर हिशोब लावला तर 12 महिन्याला 12,000 रुपये देते. अशा 10 बकऱ्या जर ठेवल्या तर किती उरायले ते? 1,20,000 रुपये.
हो, बरोबर आहे.
1,20,000 तुम्हाला उत्पन्न होते 10 बकऱ्यांचं.
हं, हं.
एका बकरीला 2 किलो होते वर्षातून, 6,000ला 1 किलो जातं.
हं.
हां, दूध तुम्हाला घरचं भेटवलं.
बरोबर आहे.
हां, त्याच्यानंतर शेतकऱ्यांना माझा एक सल्ला आहे की 2-3 वाफे भाजीपाला घरचा असावा.
बरोबर आहे.
2 वांग्याची झाडं, 2 गवारीची झाडं, 2 भेंडीची झाडं, थोडीशी मेथी, थोडंसं गवार, आपलं हे पालक, थोडंसं हे स्वतःचं असणं गरजेचं आहे. किमान बाजारला तुमचे जे महिन्याला आठवड्याला 400-500 रुपये चाललेत, हे 400-500 रुपये तुमचे वाचतील.
बरोबर आहे. वाचतील. बरोबर.
हां, कारण 400-500 कसे जातात, बाजारचे वेगळे, पेट्रोलचे वेगळे, आणि येताना एक कुपी घेऊन येत ते वेगळे.
बरोबर. <laughs> बरोबर.
हां, हे वाचतील तुमचे पैसे आणि मुलांना चांगलं खायला भेटेल ना. त्याच्यावर आपण फवारणी करत नाही, विदाऊट केमिकल तुम्हाला खायला भेटेल.
चांगलं खायला केमिकल, बरोबर आहे.
तुम्ही आता माझ्या शेती जर येऊन पासाल ना तर माझ्याकडे सगळं भाजीपाला आहे आणि मी स्वतः करतो.
ग्रेट. क्या
वर्षभर माझ्याकडे भाजीपाला असतो. त्याच्यानंतर मी मग उंबरं खाय, हे खाय, जंगलातलं जे भेटेल ते जंगली भाजीपाला बी मी कंटिन्यू खात असतो.
म्हणजे ज्याचं जे आपलं सदर आहे गप्पा गावाकडल्या टॅलेंटचं, तर गावाकडलं हे खरं टॅलेंट आज तुमचं आम्हाला कळालं की तुम्ही गावाकडली जी नाळ आहे ती जपून ठेवलेली आहे.
हां,
तुमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना जोडधंदा करावा, स्वतःचा भाजीपाला हा आपल्यापुरता का होईना शेतामध्ये पिकवावा, तिथं खर्चाची बचत होईल किंवा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्य चांगलं राहील आणि तोही रासायनिक विरहित असे जो आपण त्याला पौष्टिक हा भाजीपाला मिळेल.
आरोग्य आरोग्य महत्त्वाचं आहे. खर्च समजलं, पण आरोग्य महत्त्वाचं. हां, नाही 2-3 वाफ्यासाठी कोणी करतच नाही हो, केमिकल वापरतच नाही.
दुसरं शेळी आहे, करतच नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि त्याच्या पुढचं की शेळ्या असतील तर घरचं दूध असेल. खूप तुम्ही छान सल्ला दिला शेतकऱ्यांसाठी. तर शेती भविष्याची आणि आजची याच्यावर तुम्ही खूप तुमचं स्पष्ट आणि चांगलं मत मांडलं. तुमचा जो मूळ आहे, नाळ आहे, तर ती जी शेतीची निगडीत आहे तर ती तुमच्या चित्रपटात पण दिसते.
हो,
आणि मी तुम्हाला तुमच्या येणाऱ्या ज्या पुढच्या चित्रपट आहेत तर याच्याबद्दल एक थोडंसं विचारेल की पुढचे प्रोजेक्ट तुमचे कसे आहेत, काय करत आहात?
माझा आता एक नवीन चित्रपट सुरू झाला आहे.
बरं बरं
लवकरच त्याचं आता शूट आहे, बाकीचं काम झालेलं आहे त्याचं, प्रीचं पूर्ण काम झालेलं आहे, आता शूट करतो आहे.
बरं बरं बरं
आणि शूट झाल्यानंतर मी तोही शेतकऱ्याच्या संदर्भातच आहे, तोही विषय तोच आहे, गावाकडचाच आहे. आणि कशी पिळवणूक किंवा कशी फसवणूक होते माणसाची आणि अलगद फसवणूक होते, तर त्या गोष्टी मी सहज दाखवलेल्या आहेत.
बरं बरं
त्या दाखवण्यास आणि त्या अनुभवतो आम्ही रोजचे.
बरोबर.
हां, कारण आमच्याकडं जवळपास आता गव्हर्नमेंटनं एवढ्या योजना आणल्या शेतकऱ्यापर्यंत, तर आजपर्यंत तर आम्हाला काही भेटल्या नाही किंवा बऱ्याच लोकांना त्या भेटत नाही आता.
भेटत नाहीत.
हां, गव्हर्नमेंट काय करतं, घोषणा करून जातं, पण आमच्यापर्यंत बऱ्याच वेळेनंतर पोहोचतं किंवा तुटत तुटत पोहोचतं.
हां, हं, हं. तुटत तुटत पोचतं किंवा कमी पोचतं.
तर ह्या गोष्टी कुठंतरी समोर येणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही पहिला चित्रपट जो बनवला तो पण शेतकरी हा विषय आशय होता आणि आता पुढचा चित्रपट जो बनवतायत तर तो पण तो शेतकऱ्याचाच विषय असेल किंवा त्याच्याच अवतीभोवती आहे.
हां, त्यांच्याच अवतीभोवती. हां, त्यांच्या अवतीभोवती, सर्वसामान्यांच्या अवतीभोवती.
तर Nipras Shetakari जो आपला चॅनल आहे, ह्या चॅनलकडून, निप्रास ग्रुपकडून तुम्हाला तुमच्या येणाऱ्या आगामी चित्रपटासाठी खूप मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद,
जे यश तुम्ही FAAS चित्रपटाचं लोकांना दाखवलं, जे यश मिळालं, लोकांना एक वेगळा विषय दाखवला जो 55 देशामध्ये झाला, तर आम्ही शुभेच्छा देतोय. हा तुमचा जे येणारा चित्रपट आहे हा 55 नाही तर 100 देश क्रॉस करो, तुमचे 180 नाही तुमचे 300 पुरस्कार तुम्हाला प्राप्त हो. ह्या पुरस्कारांची जी एक तुमची लाईन आहे तर ती अशीच पुढे वाढत राहो. ह्या आम्ही निप्रास ग्रुपकडून तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी हा माझा दुसरा जो सिनेमा येईल तो बघावा आणि आपण सर्वांनी तो आणि त्याच्यावर तुमचे कमेंट पण टाकावं की कसा वाटला, काय वाटला.
नक्कीच नक्कीच नक्की नक्की. आणि अविनाशजी, तुम्ही वेळात वेळ काढला, निप्रास ग्रुपच्या Nipras Shetakari ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा अनमोल वेळ देऊन तुमचं मुलाखत घेण्याची संधी दिलीत, त्याच्याबद्दल पुनश्च धन्यवाद आणि तुमच्या पुढील चित्रपटासाठी मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. शेतकरी बांधवांनो, आत्ता जो आपण एक छोटा इंटरव्ह्यू पाहिला, तर गावाकडल्या ज्या गप्पा आहेत, गप्पा गावाकडल्या टॅलेन्टच्या, ह्या आशयाखाली, या विषयाखाली आपण वेगवेगळ्या गावातल्या वेगवेगळ्या प्रतिभाशाली व्यक्तींचे असे छोटे इंटरव्ह्यू घेतोय. त्यांचं टॅलेंट हे आपण थोडंसं लोकांपर्यंत पोहोचावं. आपल्या गावातल्या लोकांचं टॅलेंट खूप आहे, हे पोहोचण्याचं जे छोटंसं आमचं जे काम आहे याच्यामध्ये जो आमचा छोटा प्रयत्न आहे तो नक्कीच तुम्हाला आवडेल. तुमच्या गावामध्ये, तुमच्या भागामध्ये, तुमच्या एरियामध्ये शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करणारे शेतकरी असतील, शेतकरी पुत्र आहेत की ज्यांनी वेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं यश मिळवलेलं आहे, तर यांची नावं अवश्य कळवा. आम्ही त्यांचा इंटरव्ह्यू घेऊया. त्यांचं यश, त्यांचे टॅलेंट हे आपण आपल्या कार्यक्रमात घेऊन लोकांपर्यंत पोहोचूया. आमचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हा नक्की तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. निप्रास ग्रुपचे Nipras Shetakari ह्या यूट्यूब चॅनलला कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि नक्की लाईक करा आवडल्यास. धन्यवाद.